Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कुरुंदा परिसरातील शेतात रानडुकरांनी शेतकऱ्यांच्या जनावरावर केला हल्ला. शेतकरी शिवराज महाजन यांच्या डुकराच्या हल्ल्यानं वासरू दगावले. डुकराचा बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी. शेतातील उभ्या पिकांची रानडुकरांकडून मोठ्या प्रमाणात नासाडी होत असल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. रानडुकरांचा बंदोबस्त कसा करावा या चिंतेत शेतकरी आहेत. बिबट्यासारखेच रानडुकरांचा शेतकऱ्यांनी धसका घेतलाय. अवकाळी पावसानं शेतकऱ्यांना नाकात दम आणलाय. मोठ्या प्रमाणात शेतातील पिकांचं नुकसान झालंय. गव्हाच्या पिकांना फटका बसून गहू भुईसपाट झालाय. रात्री शेतकऱ्यांना शेतात जाण्याची भीती वाटतीये. राखणदारही शेतात जाण्यास धजवत नाही. अनेक शेतकऱ्यांना रानडुकरांनी जखमी केलंय. दिवसाभर ओढ्याच्या पाण्यात, उसाच्या शेतात ही रानडुकरं आराम करतात. सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास रानडुकरे शेतातील पिकांची नासाडी करण्यास सुरुवात करतात. उस्थळ रस्त्याला तर काही रानडुकरं शेतकऱ्याच्या जनावरावर हल्ला करतात. रानडुकरांमुळे शेतकरी हबकलाय. बिबट्यांप्रमाणे शेतकऱ्यांनी रानडुकरांचा धसका घेतलाय. रानडुकरांचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.